नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये बाळासाहेब शिंदे सरांच्या परिपूर्ण मराठी व्याकरण या पुस्तकांमधून 150+ विरुद्धार्थी शब्द घेतलेले आहेत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला शब्द पहा. पहिला शब्द आहे अनाथ. अनाथच्या विरुद्धार्थी येतं सनाथ. त्याच्यानंतर अनुकूल. अनुकूलच्या विरुद्धार्थी आहे प्रतिकूल. तर याला IMP करून ठेवा तुम्ही, कारण हा तुम्हाला बऱ्याच वेळेला शब्द विचारण्यात आलेला आहे मागील परीक्षांमध्ये. पुढचा शब्द आहे अब्रू. अब्रूच्या विरुद्धार्थी आहे बेअब्रू. त्याच्यानंतर अग्रज, ज्याला विरुद्धार्थी काय आहे अनुज. तर हाही तुम्हाला बऱ्याच वेळाला विचारण्यात आलेला आहे शब्द, याला पण तुम्ही IMP करून ठेवा. पुढचा शब्द पहा अवजड. अवजडच्या विरुद्धार्थी आहे हलके. त्याच्यानंतर अवघड. अवघडला दोन विरुद्धार्थी शब्द येऊ शकतात, एकतर सुलभ किंवा सोपे. त्याच्यानंतर अल्लड, ज्याच्या विरुद्धार्थी आहे पोक्त. पुढचा शब्द आहे अर्थपूर्ण, याच्या विरुद्धार्थी आहे निरर्थक. पुढचा शब्द पहा अनुरूप. याला पण तुम्ही IMP करा, हाही तुम्हाला बऱ्याच वेळा विचारण्यात आलेला आहे. अनुरूपच्या विरुद्धार्थी आहे विजोड. त्याच्यानंतर अध्ययनच्या विरुद्धार्थी आहे अध्यापन. पुढचा शब्द आहे आकाश. आकाशच्या विरुद्धार्थी पाताळ. त्याच्यानंतर अमावस्येच्या विरुद्धार्थी आहे पौर्णिमा. पुढचा शब्द आहे आदर. आदरच्या विरुद्धार्थी काय येणार आहे अनादर. त्याच्यानंतर आरोहण, याच्या विरुद्धार्थी आहे अवरोहण. पुढचा आहे आगंतुक, याच्या विरुद्धार्थी आहे आमंत्रित. याला पण तुम्ही IMP करा. पुढचा शब्द आहे आवडता, याच्या विरुद्धार्थी आहे नावडता. पुढचा शब्द आहे आपुलकी. आपुलकीच्या विरुद्धार्थी आहे दुरावा. त्याच्यानंतर आस्तिक. आस्तिकच्या विरुद्धार्थी आहे नास्तिक, याला पण IMP करा. त्याच्यानंतर आळशी. आळशीच्या विरुद्धार्थी काय उद्योगी. पुढचा शब्द आहे आनंद. आनंदाच्या विरुद्धार्थी आहे दुःख. पुढचा शब्द आहे आळस. आळसच्या विरुद्धार्थी आहे उत्साह. त्याच्यानंतर आगमन. आगमनच्या विरुद्धार्थी आहे निर्गमन, याला पण IMP करा. त्याच्यानंतर आहे आस्था. आस्थाच्या विरुद्धार्थी आहे अनास्था. त्याच्यानंतर आहे आशीर्वाद. आशीर्वादच्या विरुद्धार्थी आहे शाप. पुढचा शब्द आहे आत. आतच्या विरुद्धार्थी आहे बाहेर. त्याच्यानंतर आयात. आयातच्या विरुद्धार्थी निर्यात. पुढचा शब्द आहे कनिष्ठ. कनिष्ठच्या विरुद्धार्थी आहे वरिष्ठ. त्याच्यानंतर कळस. कळसला दोन विरुद्धार्थी शब्द येतात, एकतर पायरी किंवा पाया. पुढचा शब्द आहे कर्कश. कर्कशच्या विरुद्धार्थी आहे मंजूळ. त्याच्यानंतर काटकसर. काटकसरला विरुद्धार्थी आहे उधळपट्टी. त्याच्यानंतर किमानच्या विरुद्धार्थी आहे कमाल आणि कोमलच्या विरुद्धार्थी आहे कठोर.
पुढचा शब्द पहा कृपण, हा पण IMP करा. कृपणला विरुद्धार्थी काय येतं? उदार. त्याच्यानंतर अवार्चीन याला विरुद्धार्थी आहे प्राचीन, हा पण विचारण्यात आलेला आहे. पुढचा शब्द आहे अभिमानला विरुद्धार्थी आहे दुर्भिनाम. त्याच्यानंतर असाध्य याला विरुद्धार्थी आहे साध्य. पुढचा शब्द आहे अव्यक्त, याच्या विरुद्धार्थी आहे व्यक्त. त्याच्यानंतर अतिवृष्टी याला विरुद्धार्थी आहे अवर्षण. पुढचा शब्द आहे अमृत, अमृतला विरुद्धार्थी आहे विष. त्याच्यानंतर अलीकडे याच्या विरुद्धार्थी आहे पलीकडे. पुढचा शब्द पहा आवक, आवकला विरुद्धार्थी काय येतं? जावक. त्याच्यानंतर आरोग्य, आरोग्याला अनारोग्य हा विरुद्धार्थी येतो. त्याच्यानंतर आवृत याला काय? अनावृत. आणि इकडेच्या विरुद्धार्थी तिकडे. पुढचा शब्द आहे इष्ट, इष्टच्या विरुद्धार्थी काय येणार? अनिष्ट. त्याच्यानंतर इहलोकच्या विरुद्धार्थी परलोक, इमानच्या विरुद्धार्थी बेईमान आणि इलाजच्या विरुद्धार्थी नाईलाज. त्याच्यानंतरचा शब्द आहे इमानी, इमानीच्या विरुद्धार्थी बेमानी, उगवणेच्या विरुद्धार्थी मावळणे. हा पण विचारण्यात येतो, पण हा सोपा आहे, तुम्हाला आठवणीत राहून जाईल तो. त्याच्यानंतर उधळ्याच्या विरुद्धार्थी कंजूस, उच्चच्या विरुद्धार्थी नीच. त्याच्यानंतर उजव्याच्या विरुद्धार्थी येतं डावा, उपयोगीच्या विरुद्धार्थी निरुपयोगी, उपद्रवीच्या विरुद्धार्थी निरुपद्रवी. हे दोन शब्द तुम्ही लक्षात ठेवा, कारण हे जवळजवळ एकसारखे वाटतात. उपयोगी निरुपयोगी आणि उपद्रवी निरुपद्रवी असे दोन शब्द वेगवेगळे आहेत हे, पण तुम्हाला एकसारखे वाटू शकतात. पुढचा शब्द आहे उपाय, याच्या विरुद्धार्थी निरुपाय. पुढचा शब्द आहे उत्तीर्ण, उत्तीर्णच्या विरुद्धार्थी अनुत्तीर्ण. त्याच्यानंतर उपस्थित याला विरुद्धार्थी येतं अनुपस्थित. त्याच्यानंतर उचित, उचितला विरुद्धार्थी आहे अनुचित आणि गुणला विरुद्धार्थी आहे अवगुण. पुढचा शब्द गच्च, गच्चला दोन येतात विरुद्धार्थी, एकतर सैल किंवा विरळ. त्याच्यानंतर गतकाल, गतकालला विरुद्धार्थी आहे भविष्यकाळ. पुढचा शब्द गुरु, गुरुला काय येतं? शिष्य. त्याच्यानंतर घट्ट, घट्टला दोन येतात, एकतर सैल किंवा पातळ. आता गच्च आणि घट्ट हे दोन शब्द आहेत, यांना सैल हे काय आहे, दोन्हीही शब्द येत आहेत. पुढचा शब्द पहा घनदाट, घनदाटला काय? विरळ. त्याच्यानंतर चढण याला उतरण हा विरुद्धार्थी आहे. त्याच्यानंतर आदी, आदीला विरुद्धार्थी अंत आणि आजीला विरुद्धार्थी आहे माजी. पुढचा शब्द आहे आवश्यक, आवश्यकला विरुद्धार्थी येतं अनावश्यक. आघाडीला विरुद्धार्थी येतं पिछाडी. आरंभला दोन येतात, एकतर शेवट किंवा अखेर. त्याच्यानंतर आसक्तीला दोन येतात, एकतर विरक्ती किंवा अनासक्ती. हा पण तुम्ही IMP करून ठेवू शकता, कारण हा पण विचारण्यात आलेला आहे.
पुढचा शब्द आहे अबोल. अबोलला काय येतं? वाचाळ. अपेक्षितला अनपेक्षित. अनुभवीला अननुभवी, त्याला अवधानला अनवधान हे शब्द आहेत. पुढचा आहे अविभक्त. अविभक्तला काय येतं? विभक्त. अजस्त्रला चिमुकले. अवर्णीय याला वर्णीय, वर्णनीय. त्याच्यानंतर अपवित्रला पवित्र. पुढचा शब्द आहे असंग. असंगला काय येतं? संग. अजानला सुजान. अपेक्षितला अनपेक्षित. अव्हेरला स्वीकार. त्याच्यानंतर येतं अकल्पित. अकल्पितला विरुद्धार्थी आहे कल्पित. नैसर्गिकला विरुद्धार्थी येतं कृत्रिम. अदृश्यला दृश्य आणि अप्रत्यक्षला प्रत्यक्ष. त्याच्यानंतर येतं अयाचित. अयाचितला काय? याचित. अकर्मकला सकर्मक. अथांगला थांग आणि उंचला ठेंगणा. अशा प्रकारे विरुद्धार्थी शब्द येतात. त्याच्यानंतर उत्साहाच्या विरुद्धार्थी येतं निरुत्साह. उद्धटला नम्र. उतानाला पालथा आणि उग्रला सौम्य हे विरुद्धार्थी येतात. त्याच्यानंतर उत्कर्ष याला काय येतं? अपकर्ष. हा पण IMP करा. त्याच्यानंतर उदयला काय येतं? विरुद्धार्थी अस्त. उदारला कंजूस आणि कृतज्ञला कृतघ्न. हा पण IMP करा. हा पण विचारण्यात येतो बरेच वेळा. पुढचा आहे कृपा. याला विरुद्धार्थी येतं अवकृपा. याला पण IMP करा. त्याच्यानंतर कच्चाला विरुद्धार्थी येतं पक्का. कृष्णला विरुद्धार्थी आहे धवल. काळोखला विरुद्धार्थी आहे प्रकाश. पुढचा शब्द आहे काळा. काळाला विरुद्धार्थी येतं पांढरा. कोवळेला दोन आहेत पहा, एकतर जुने किंवा निबर. त्याच्यानंतर कौतुकला विरुद्धार्थी येतं निंदा आणि खरेला विरुद्धार्थी येतं खोटे. पुढचा शब्द आहे खाली. खालीला विरुद्धार्थी येतं वर. खंडनला विरुद्धार्थी आहे मंडन. जयला दोन आहेत, एक तर पराजय किंवा पराभव. त्याच्यानंतर कर्णमधुरला काय येतं? कर्णकटू. पुढचा शब्द आहे कडूला विरुद्धार्थी आहे गोड. कच्चेला विरुद्धार्थी आहे पक्के. कठोरला विरुद्धार्थी आहे मृदू आणि काळाला विरुद्धार्थी आहे पांढरा. त्याच्यानंतर कायदेशीर. कायदेशीरला विरुद्धार्थी काय येतं पहा, बेकायदेशीर. कीर्तीला विरुद्धार्थी आहे अपकीर्ती. कृपाला अवकृपा आणि कृशला स्थूल. पुढचा शब्द आहे कृत्रिम. कृत्रिमला विरुद्धार्थी येतं नैसर्गिक. तरुणला विरुद्धार्थी येतं म्हातारा. ताजाला विरुद्धार्थी येतं शिळा आणि तीक्ष्णला विरुद्धार्थी येतं बोथट. पुढचा शब्द आहे तेजी. तेजीला विरुद्धार्थी आहे मंदी. तारकला विरुद्धार्थी आहे मारक. तिरपाला विरुद्धार्थी आहे सरळ आणि तुटवड्याला विरुद्धार्थी आहे विपुलता.
पुढचे शब्द पहा, तीव्र. तीव्रला विरुद्धार्थी काय येणार? सौम्य. त्याच्यानंतर तेजस्वीला विरुद्धार्थी येतं निस्तेज, हलकेला विरुद्धार्थी येतं अवजड आणि थोरलाला विरुद्धार्थी येतं धाकटा. त्याच्यानंतर आहे थोर. थोरला काय विरुद्धार्थी येणार? लहान. नफाला तोटा, नवाला जुना आणि दाटला विरळ हे विरुद्धार्थी येतात. त्याच्यानंतर चांगलेला वाईट, चोरला काय येतं संत, बरोबरला चूक आणि चलला अचल हे विरुद्धार्थी शब्द येतात. त्याच्यानंतर चवला पहा, चवला येतं बेचव, चपळला येतं मंद, चिरकालला येतं अल्पकाल आणि चंचलला येतं स्थिर. पुढचे शब्द आहेत जन्मला विरुद्धार्थी येतं मृत्यू, जलदला दोन येतात, एकतर सावकाश किंवा हळू, एकमतला येतं दुमत आणि औरसला येतं अनौरस हे विरुद्धार्थी शब्द येतात. त्याच्यानंतर ग्राह्य, ग्राह्यला विरुद्धार्थी येतं एकतर अग्राह्य किंवा त्याज्य. त्याच्यानंतर खिन्नला विरुद्धार्थी आहे प्रसन्न, खोलला विरुद्धार्थी आहे उथळ आणि खरेदीला विरुद्धार्थी येतं विक्री. पुढचा शब्द पहा, खात्रीला विरुद्धार्थी काय येतं तर संशय येतं. त्याच्यानंतर गंभीरला अवखळ, ग्रामीणला दोन शब्द आहेत, एकतर शहरी किंवा नागरी आणि गोराला येतं काळा. त्याच्यानंतर पुढचा शब्द पहा, गुळगुळीतला काय येतं खडबडीत, गरीबला श्रीमंत, धनाढ्याला दरिद्री आणि धिक्कारला स्वीकार हे शब्द येतात. त्याच्यानंतर पुढचा शब्द आहे धनीला काय येतं विरुद्धार्थी चाकर, धूर्तला विरुद्धार्थी येतं भोळा, नारीला विरुद्धार्थी येतं नर आणि होकारला विरुद्धार्थी येतं नकार. त्याच्यानंतरचा शब्द आहे पास. पासला विरुद्धार्थी येतं नापास, निष्कामला विरुद्धार्थी येतं सकाम, अनितीला विरुद्धार्थी येतं नीती आणि अन्यायाला विरुद्धार्थी येतं न्याय. त्याच्यानंतरचा शब्द आहे रोगीला विरुद्धार्थी आहे निरोगी, अनियंत्रितला विरुद्धार्थी येतं नियंत्रित, तोटाला विरुद्धार्थी आहे फायदा आणि वजाबाकीला विरुद्धार्थी आहे बेरीज. त्याच्यानंतरचा शब्द आहे उद्धटपणा. उद्धटपणाला विरुद्धार्थी येतं नम्रता, उत्कृष्टला विरुद्धार्थी येतं निकृष्ट, उपकारला विरुद्धार्थी आहे अपकार आणि उष्णला विरुद्धार्थी काय येतं थंड किंवा शीतल. इथं असं चिन्ह द्या, थंड किंवा उष्णला शीतल येतं. त्याच्यानंतरचा शब्द आहे एकत्र. एकत्रला विरुद्धार्थी काय आहे वेगवेगळे. त्याच्यानंतर एकला अनेक, एलतीरला पैलतीर आणि ऐच्छिकला अनैच्छिक येतं. पुढचा शब्द पहा ओवळा. ओवळाला विरुद्धार्थी काय येणार आहे सोवळा. ओलेला विरुद्धार्थी आहे सुके, एकवचनला विरुद्धार्थी आहे अनेकवचन आणि गबाळाला विरुद्धार्थी आहे नीटनेटका. त्याच्यानंतर गरमला येतं थंड, जहालला येतं मवाळ, जागृतला येतं निद्रिस्त आणि जमाला येतं खर्च. पुढचे शब्द पहा, जाणताला विरुद्धार्थी आहे अजाणता, झपाझपला विरुद्धार्थी आहे सावकाश, टंचाईला विरुद्धार्थी आहे विपुलता आणि टणकला विरुद्धार्थी आहे मऊ किंवा मृदू.
त्याच्यानंतरचा शब्द आहे ढला येतं हुशार, ढब्बूला येतं किरकोळ, प्रामाणिकला येतं अप्रामाणिक आणि प्रसिद्धला येतं अप्रसिद्ध. पुढचा शब्द आहे पौरात्य. पौरात्यला विरुद्धार्थी आहे पश्चिमात्य, प्रगतीला विरुद्धार्थी येतं अधोगती, प्रखरला येतं सौम्य आणि परिहार्यला येतं अपरिहार्य. त्याच्यानंतरचा शब्द पहा प्रतिष्ठा. प्रतिष्ठाला काय येतं? अप्रतिष्ठा, पसंतला नापसंत, पापीला निष्पाप आणि फरकला साम्य. पुढचे शब्द आहेत फिकट. फिकटला काय येणार विरुद्धार्थी? गडद. फुलणेला कोमेजणे, दृश्यला अदृश्य, बरोबरला चूक आणि दिवसला रात्र. तर धन्यवाद मित्रांनो. अशा प्रकारे आज आपण बाळासाहेब शिंदे सरांच्या पुस्तकांमधून घेतलेले आहेत विरुद्धार्थी शब्द 150 प्लस घेतलेले आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.